दोन वर्ष पूर्ण झाले आहेत आणि या दोन वर्षामध्ये अतिशय लक्षणीय अशा प्रकारची कामगिरी या सरकारने केली. विविध क्षेत्रांमध्ये रखडलेले जे प्रकल्प होते ते पूर्ण करण्याचं काम केलं. मग मुंबईमध्ये अटल सेतू असेल किंवा कोस्टल रोड सारखे प्रकल्प असतील, मुंबईतले जे काही थांबलेले आपले मेट्रोचे प्रकल्प असतील, आपला अतिशय महत्वाकांक्षी समृद्धी महामार्ग असेल, जलयुक्त शिवारची कामं असतील किंवा इरिगेशनची कामं असतील, सिंचनाची कामं असतील. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारने एकशे तेवीस सिंचन प्रकल्पांना या ठिकाणी मान्यता दिली, ज्याची एकत्रित किंमत एक लाख तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये इतकी आहे आणि या प्रकल्पांमुळे सोळा लाख सत्तावन्न हजार हेक्टर इतकं क्षेत्र सिंचनाखाली येत आहे. आपण जर बघितलं तर राज्यात सद्यस्थितीत दोनशे एक्केचाळीस बांधकामाधीन सिंचन प्रकल्प आहेत. त्याच्या उर्वरित कामाची किंमत ही एक लाख कोटी एवढी आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपण जवळपास सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी रुपये नियतव्यय मंजूर केला आणि त्यातनं सुमारे दोन पॉईंट चौतीस लाख हेक्टर सिंचन क्षमता व पंचवीस पॉईंट पंचावन्न टीएमसी पाणीसाठा आपण त्यातनं निर्माण करतोय आणि जवळपास एकोणचाळीस सिंचन प्रकल्पाचं काम हे पूर्ण करण्याचं नियोजन या ठिकाणी आपण केलं आहे. आपण जर बघितलं तर विशेषतः जो काही विदर्भ आणि मराठवाड्याचा सिं अनुशेष हा दूर करण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात आपण काम केलंय. जवळपास सात पॉईंट पंच्याऐंशी लक्ष हेक्टर एवढा विदर्भातला अनुशेष होता, त्यापैकी जून दोन हजार तेवीस पर्यंत सात पॉईंट बारा लक्ष हेक्टर, हे सात पॉईंट पंच्याऐंशी लक्ष हेक्टर पैकी सात पॉईंट बारा लक्ष हेक्टर एवढा अनुशेष हा त्या ठिकाणी दूर झालेला आहे. आणि त्यासोबत उर्वरित पॉईंट सेव्हन्टी थ्री म्हणजे पॉईंट त्र्याहत्तर लक्ष हेक्टर अनुशेषापैकी जवळपास आपण जून पंचवीस पर्यंत पॉईंट सदतीस आणि जून सव्वीस पर्यंत पॉईंट छत्तीस लक्ष हेक्टर एवढं आपण त्या ठिकाणी दूर करणार आहोत. यासोबत विशेष मला या ठिकाणी सांगायचं आहे की अतिशय महत्वाकांक्षी असलेला वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, ज्यामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ व बुलढाणा या सहा जिल्ह्यातील तीन पॉईंट एकाहत्तर लक्ष हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे या प्रकल्पाचा पाणी वापर एकूण बासष्ट टीएमसी इतका आहे आणि याची किंमत अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तावन्न कोटी इतकी आहे. याला माननीय राज्यपालांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता एम डब्ल्यू आर आर एला मान्यते राज्यपालांच्या मान्यतेनंतर पुन्हा एकदा तो पाठवावा लागतो. ते करून लवकरच याचं टेंडर हे आम्ही त्या ठिकाणी पब्लिश करणार आहोत. यासोबत मराठवाडा विभागामध्ये जवळपास पूर्ण झाल्याने प्रगतीपथावर असे एक हजार सहासष्ट सिंचन प्रकल्प असून नऊशे अठ्ठेचाळीस प्रकल्प आता पूर्ण झालेले आहेत आणि पूर्ण व प्रगतीपथावरील सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी अकरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी लक्ष हेक्टर इतकी सिंचन क्षमता ही निर्माण झाली आहे. कोकणमधनं मराठवाड्यामध्ये पाणी वळवण्यासाठी दमणगंगा एकदरे गोदावरी, दमणगंगा वैतरणा गोदावरी, पार गोदावरी अशा तीन योजना प्रस्तावित आहेत की ज्या योजनांच्या माध्यमातून दहा पॉईंट चौऱ्याहत्तर टीएमसी पाणी हे आपण त्या ठिकाणी वळवणार आहोत. यातनं एकावन्न हजार चारशे चौतीस हेक्टर सिंचन क्षमता तयार होणार आहे. या प्रकल्पाची एकत्रित किंमत वीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी आहे आणि या संदर्भात S L T C T S C कडे आता प्रकल्प आहे, हे आपण त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक करतोय. कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना व टेंभू या योजनांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून त्यातनं एक पॉईंट नव्वद लक्ष हेक्टर जमीन सिंचनाखाली आली आहे. कोयना प्रकल्पाच्या वीज निर्मितीनंतर या ठिकाणी जवळपास सदुसष्ट टीएमसी पाणी हे अरबी समुद्रात वाया जाते. हे पाणी आपल्याला औद्योगिक वापरासाठी किंवा कोकणामध्ये आपल्याला सिंचनासाठी कसं वापरता येईल या संदर्भात वॅपकॉसला आपण काम दिलं आहे आणि केंद्र शासनाच्या संस्थेच्या माध्यमातून हे काम आपण त्या ठिकाणी करतोय. यासोबत नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे दहा पॉईंट चौसष्ट टीएमसी पाणी वळवून नाशिक जिल्ह्यातील पंचवीस हजार हेक्टर जमीन, जळगाव जिल्ह्यातील सतरा हजार हेक्टर जमीन या ठिकाणी सिंचनाखाली आणण्याच्या संदर्भात जवळपास सात हजार पंधरा कोटी रुपयाच्या या योजनेला अंतिम मान्यता देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त जे समुद्रामध्ये वाहून जाणारं पश्चिमी वाहिन्यांचं पाणी आहे त्यातलं तीस टीएमसी पाणी हे पुन्हा गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याच्या संदर्भात आपण प्रस्ताव तयार केला असून त्याला देखील आता मान्यता आपण देतो आहोत आणि त्याचं जे काही तांत्रिक अहवाल आहे तो अहवाल तयार करण्याकरता त्या ठिकाणी कन्सल्टंट अपॉइंट करण्याचं काम देखील आता प्रगतीपथावर आहे. त्यामुळे हे सरकार आल्यानंतर विशेषतः सिंचनाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम या सरकारने केलं आहे हे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे.